आज दिनांक 8/12/2024 रोजी भगवान महामानव क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती वसमत तालुक्याच्या वतीने भव्य मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. वसमत शहरामध्ये बिरसा मुंडा चौक ते गवळी मारुती शहर पोलीस स्टेशन, पोलीस क्वार्टर, बस स्थानक ते श्रीनगर कॉलनीमधून बिरसा सांस्कृतिक सभागृह येथे मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बोधिसत्व गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून समाज मेळावा घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वातंत्र्य सेनानी श्री विठ्ठल कुरुडे, उद्घाटक डॉक्टर संतोष टारफे, माजी आमदार कळमनुरी वसमत आमदार राजू भैया नवघरे हे होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर सतीश पाचपुते, जिल्हा परिषद सदस्य हिंगोली व मिराशेताई समाजसेविका ह्या होत्या. यावेळी समाज प्रबोधन भाषण वरील सर्वांनी केले. प्रास्ताविक काळूराम कुरुडे यांनी केले व आभार प्रदर्शन भाषण कार्याध्यक्ष कुंडलिक महाराज शेळके यांनी केले. आदिवासी युवक कल्याण संघ वसमत व आदिवासी कर्मचारी संघटना यांनी पुढाकार घेतला होता. या कार्यक्रमास वसमत तालुक्यातील सर्व आदिवासी समाज महिला सहभागी झाल्या होत्या.